Ramakrishna Hari. मी Sangita Kale. हो का, आज आपण आहे ना ह्या 3 अंड्यांपासून एक वेगळी रेसिपी करणार आहे. 3 अंडी 2 ढोबळी घेतलेली आहेत. मी आता त्या ढोबळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि त्या आता कट करूया आपण. आतमधल्या बिया बिया पूर्ण काढायच्या त्याच्या आणि त्याची मस्त अशा रिंगा पाडून घ्यायच्या. हो का, किती छान रिंगा पाडल्यात मस्तपैकी. आता आपण आहे ना ह्या पूर्ण पाडून घेतलेल्या आहे. आता ह्या साईडला ठेवूया आणि गॅसवर कढई ठेवून देऊया. आता ही अंडी आधी फोडून घेऊया आपण. तिन्ही अंडी फोडायची बघा. आणि एवढी छान लागते ही रेसिपी, म्हणजे हा पदार्थ एवढा मस्त लागतो खायला, छोट्या पोरांना बी खूप आवडीने खातात ते. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून मी, आणि कोथिंबीर मूठभर, आणि एक बटाटा किसून घेतला आहे बघा मी साल काढून. आता ह्याच्यात काही मी सुके मसाले ॲड करणार आहे, हळद, थोडंसं लाल तिखट, परत तुम्हाला सांगते मटण मसाला आणि घरचा मसाला आणि धना पावडर हे आपण पूर्ण ह्याच्यात मिक्स करणार. अगदी थोडं थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं की ते पोरांनी खाल्लं पाहिजे आपलं. आणि हे चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं. आता इकडं कढई मी ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊया. अगदी अर्धी पळीच टाकायची, जास्त नाही टाकायचं. आणि आता हे मी पूर्ण एकजीव करून घेते बघा मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बघा. आता ह्या पूर्ण ढोबळीचे काप आहे ना, ह्या रिंगा मी त्याच्यात ठेवते. आपलं तेल तापलेलं आहे अगदी मस्तपैकी. गॅस बी बारीक ठेवायचं, जास्त कडकडीत तापवायचं नाही, फास्ट नाही करायचा गॅस, अगदी मध्यम याच्यावरच ते भाजून घ्यायचं. आता मी याच्यात पूर्ण ते टाकून देते. आता मस्तपैकी त्यांना भाजून घेऊया बघा. आता पलटी करूया, एक साईडने त्या भाजल्यात, पलटी करूया. आणि असं नाही की आता हे आपलं उरलं आहे, आपण त्याच्यापासनं काहीही करू शकतो, उरलेल्याचं वेगळ्या पद्धतीने करू शकतो, म्हणजे असं वाया जात नाही. अगदी लहान मोठे खूप आवडीने खातात हा पदार्थ. म्हणजे त्याच्यात अशा भाज्या वगैरे भरपूर येतात आपल्याला टाकायच्या तेवढ्या.
वेगवेगळ्या प्रकारचे पोरं बी खातात. कसं आहे, तसं भाज्या केल्या की पोरं खात नाही, असं याच्यात केलं ना वेगळं काहीतरी पोरं आवडीने खातात. हे बघा माझी टिक्की झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ढोबळीची टिक्की नक्कीच मला सांगा. उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.